हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एक डिसेंबर वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्व हे वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्व दिलं जातं, कारण हा संपूर्ण महिना हा अत्यंत शुभ महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची सेवा उपासना केली जाते आणि म्हणूनच या अमावस्येला सुद्धा विशेष महत्व दिलं जातं. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तर या दिवशी केलेली पूजा आणि उपवास हे विशेष फलदायी मानले जातात. तर अशा या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा आज शनिवारी तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी झालेला आहे आणि या अमावस्येची समाप्ती ही उद्या एक डिसेंबरला म्हणजे रविवारी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपल्याला कार्तिक अमावस्या जी आहे तर ती उद्या एक डिसेंबरला साजरी करायची आहे. कार्तिक अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करून दान केल्यामुळे पितृदोषाचे दुष्परिणाम हे कमी होऊ लागतात. त्याचप्रमाणे जीवनातील सर्व त्रास दूर होतात. पण आता सर्वांनाच या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू हे नष्ट होतील, प्रखर पितृदोष हा दूर होईल, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्यामुळे मनुष्याला फळप्राप्ती होत असते. तर या स्नानाने आपल्याला अनेक पटीचं पुण्यप्राप्ती प्राप्त होत असते. तर या दिवशी गंगेचं पाणी हे अमृत बनलेलं असतं आणि त्यामुळे या दिवशी पवित्र नद्यांवरती स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी हे स्नान केल्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. त्याचप्रमाणे प्रखर पितृदोष हा आपला दूर होतो आणि या स्नानाने व्यक्ती सर्व दुःखातनं मुक्त होत असतं. सर्व संकट ही सुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्नान जे आहे तर ते अवश्य करायचं आहे.
आता ज्यांना जाणं शक्य नाही तर अशांनी घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू, पितृदोष, दारिद्र्य हे दूर होतं. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल तर त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल किंवा एखादा तुमचा शत्रू हा गुपित असेल आणि तुमच्यावरती तो गुप्त वार करत असेल तर या शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, तुमचं महत्वाचं काम पूर्ण होत नसेल, तुमच्या कामामध्ये सतत बिघडाव येत असतील, अडचणी येत असतील तर तुम्ही उद्या अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकल्यामुळे तुमच्या आयुष्यातील कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल आणि तुमच्या समोर शत्रू गुडघे टेकवेल. त्याचप्रमाणे ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे प्रखर पितृदोषाचा त्रास हा कमी होईल. त्याचप्रमाणे या उपायाने आपल्याला कुटुंबावरती कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि हे जे स्नान आहे तर ते सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात असतात, कारण सर्व देवी देवता हे ब्रह्ममुहूर्तावरती पवित्र नद्यांमध्ये स्नान करत असतात आणि याच वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर आपल्याला सुद्धा याचं फळ जे आहे तर ते अधिक पटीनं मिळत असतं. तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे स्नान जे आहे तर ते सकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून चाळीस मिनिटांपर्यंत करायचं आहे. या वेळेमध्ये ब्रह्ममुहूर्त असणार आहे आणि या वेळेमध्ये हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. आता ज्यांना शक्य नाही अशांनी आठ वाजेपर्यंत स्नान केलं तरीही चालेल किंवा जे अगदी उशिरा स्नान करतात तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्या ही उद्या रविवारी असणार आहे, स्नान आपल्याला रविवारी करायचं आहे. शनिवारच्या रात्री म्हणजे आज रात्री तुम्हाला तीस नोव्हेंबरला झोपण्यापूर्वी एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि हे जे मीठ आहे तर ते घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जी मिठाची वाटी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायची आहे. जर तुमच्याकडे खडं मीठ असेल तर तुम्हाला वाटीमध्ये खडे मीठ घ्यायचं आहे, खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेऊ शकता. त्यानंतर रविवारी सकाळी तुम्हाला उद्या उठायचं आहे. उठल्यानंतर अंथरुणामध्ये बसूनच तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती कर मूले तू गोविंद प्रभाते कर दर्शनम या दोन्हीपैकी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे आणि भगवंताचे तुम्हाला आभार मानायचे आहेत की ज्याने आपला हा दिवस आपल्याला दाखवलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि जे आपण रात्री दक्षिण दिशेला खडे मीठ वाटीमध्ये ठेवलेलं होतं तर त्यातलं चिमूटभर खडे मीठ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं चिमूटभर काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता तुमच्याकडे पवित्र गंगेचं किंवा पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, नसेल तर तुम्हाला गंगाजलची बॉटल ही कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये इझिली मिळेल, तिथून तुम्हाला ती आणायची आहे आणि त्यातलं एक चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र तुम्ही म्हणू शकता.
आंघोळीच्या वेळी या मंत्राच्या पठण केल्यामुळे अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होतं असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्यामुळेच मनुष्याचे शरीर, आत्मा सुद्धा शुद्ध राहतात आणि या स्नानाने निरोगी आयुष्य मिळतं. त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते, प्रखर पितृदोषाचा त्रास हा दूर होतो आणि आपल्या मनात मधल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. स्नान करून झालं की स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर दोन अगरबत्ती घ्यायची आहे. थोडेसे काळे उडीद आपल्याला घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हे मुठभर घ्यायचं आहे एका वाटीमध्ये आणि तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हे तेल नसेल तर तुमच्याकडे जो कोणतं तेल आहे जे तुम्ही देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी वापरता ते तेल तुम्हाला घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे जो दिवा जळत असतो तर त्या दिव्यामध्ये आपल्याला हे तेल ओतायचं आहे. नसेल तर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा नारळ आणि ते काळे उडीद जे आहे तर ते एका कागदामध्ये तुम्हाला पुढे बांधायचे आहेत. त्यानंतर हे तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे आणि तिथेच मारुती समोर बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व काही शत्रू किंवा जे काही दुःख असेल, ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. असा हा एक उपाय तुम्हाला उद्या कार्तिक अमावस्येला करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.